माझं नाव अरुण परमेश्वर जाधव, मुक्काम पोस्ट मार्डी, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर. तर भाजप जे सरकार आहे, त्या सरकारनं आतापर्यंत कुठलं ठोस कामं केले त्यांनी? काय लोकांना कामधंदा नाहीत, काही नाही. गॅसचा भाव आज बघायला गेलं तर 1200 रुपये गॅस आहे. तर गॅसच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर हे मोदी सरकार 400, ज्यावेळी काँग्रेस सरकार होतं त्यावेळी 400 रुपये होतं गॅस, आज 1200 रुपये गॅस आहे. सबसिडी देताना हे 300 रुपये सांगतो, सबसिडी खात्यावर जमा होते किंवा जमा होत नाही. हां, आता यावेळेस वोटिंग आम्ही फक्त काँग्रेस करणार
यावेळी तुम्ही काँग्रेसला
मतदान करणार, आम्ही वोटिंग करणार.
कारण?
तर कारण का, हे भाजप सरकार इतकं म्हणजे खालच्या थराला गेलंय की कुठल्याही प्रकारचं 370 कलम हटवलं, राम मंदिर बांधलं, काय हे सांगून मत मागा तर विकासासाठी मत मागा ना तुम्ही. ते मत मागत ना तुम्ही, विकास बोला ना तुम्ही. हां, पंतप्रधान येतो, वरिष्ठ नेते येते, हां, काय बोलतो विकास? काय बोलत नाही हे लोक. डायरेक्ट फक्त एवढं सांगणार, येणार, आम्ही हे करू, ते करू, ते करू, हे करू, ह्याच्याबद्दल काहीच बोलत नाही पुढे. विकास काय बोलणार
साहेब, आपण काय व्यवसाय करतो या कारवार?
मी हा टेलिकॉम व्यवसाय करतो. टेलिकॉम व्यवसायामध्ये अक्षरशः एकदम बिकट परिस्थिती आहे. काय शेतीला मालाला भाव नाही. काय भाव असेल तर शेतकऱ्याकडे तर पैसे आले तर लोक कपडे शिवणार ना. आज अशी परिस्थिती की कुठल्या प्रकारचं काहीच नाही लोकांकडे, उत्पन्न बाजू काहीच नाही.
आता तुमचा कारभार व्यवसाय चालू नाही?
माझा व्यवसाय काय पूर्णपणे बंद आहे. काय लोक कपडे शिवायला येत नाहीत ना, कसं येणार कपडे शिवायला?
मुलाचे शिक्षण वगैरे?
मुलांचे शिक्षण, एक मुलगी आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. मुलाचं ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर आर्थिक बाजू पण नाजूक. RTEच्या अंतर्गत ते बोलले होते. तर आता बघायला गेलं, मी आत्ता सोलापूरमध्ये आलतो आज, तर त्या ठिकाणी बघायला गेलं तर ते म्हणले इंग्लिश मिडियमचं काय चालवलं नाही, तर ते मराठी मिडियमचं चालू आहे. मग शासन जाहीर करताना कसं जाहीर करतंय की चालू आहे म्हणून सगळं सांगताय. ते साईड कुठं चालू नाही. आता मी ठिकाणी चालू आहे.
कुठल्या गावाचे आपण?
मी मार्डी, उत्तर सोलापूर.
मार्डी, उत्तर सोलापूर. आपलं नाव साहेब?
माझा अरुण परमेश्वर जाधव, मुक्काम पोस्ट मार्डी, तालुका जिल्हा सोलापूर.